गेली तीन निवडणुका पासून मी रावरीनगर पाथडी मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुका वेळाला आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही शहरामध्ये राजभाऊ रॅली काढत असतो परंतु आमच्या रॅलीमध्ये जर सांगायचं जर म्हणलं तर वोटर व्याज मोजणे इतके म्हणजे पंचवीस लोकांपेक्षा जास्त काही सहभागी होण्याचं काम काय होत नव्हतं परंतु आता दोन हजार चोवीस निवडणूक लढवताना आणि आता रॅलीमध्ये जर पाहिलं बरं फार मोठ्या संख्येने तरुण रॅलीमध्ये सहभागी झालेत आणि त्या तरुणांना सुद्धा मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो आणि रॅली शहरामध्ये काळी तासांनी आपण आता प्रत्येकाच्या आपण चेहऱ्यावर जर पाहिलं एक आनंद आणि एक हासू पाहायला मिळण्याचं काम झालं काही आपण पाहतो शहरात राहतो असल्यामुळे दबाव टाकण्याचा देण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये होतोय म्हणून काही लोकांची इच्छा असताना सुद्धा कार्यकर्त्याला कुठल्या प्रकारचा पुढं काही आपल्याला बोलता येत नाही परंतु सर्वांना मी सांगू इच्छितो का कुठल्या प्रकारच्या दबावला काही बळी पडण्याचं काही काम करू नका लोकशाही हे लोकशाहीमध्ये प्रत्येक जणाला प्रत्येकाची तो अधिकार असतो परंतु त्यांनी आपल्याला धमकी दिली जाते आता ज्यावेळेले आपल्या न नगरपालिके आता आमच्या हातामध्ये तुम्ही जर कदाचित एखाद्या वेळेला विरोधी काम केलं विरोधी प्रचार जर केला तर मग आता तुमच्यावर कारवाई होईल काहींना सांगितलं का जर कदाचित तुम्ही विरोधामध्ये गेले तर तुमच्यावर आरक्षण टाकलं जाईल आता तुम्हाला सांगू इच्छितो का आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्याच्या कृपेने सगळ्याच्या आशीर्वादाने नक्की आपल्याला तेवीस तारखेचा तर नक्की निश्चितपणे होणार आहे परंतु हा विजय झाल्यानंतर पुढे आपल्याला नगरपालिकेची सत्ता आपल्या ताब्यामध्ये आणायची आणि मग आता एकदा जर महामहायुतीचा राज्यामध्ये जर सरकार आलं तर विकास काय असतो आपण सरकारच्या माध्यमातून दाखव देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचं काम केलं जाईल कारण आज आपण पाहतो ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली विकासाचं खातं मिळालं सत्यजितने सांगितलं ही गोष्ट बरोबर आहे आज नगर आपल्या राऊत शहरामध्ये जर परिस्थिती जर सांगायचं जर म्हणलं तर पिण्याच्या पाण्याची परिस्थिती काय रेण्याची परिस्थिती काय शौचालयाची परिस्थिती काय आणि आपण पाहतो का इतर विकासाच्या चा, कामाची अवस्था काय जी प्रत्यक्ष आपण पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होत आहे नगरपालिकेच्या खात्याच्या माध्यमातून असं वाटत होतं आता देवळेलं जे चंद्रशेखरच्या भाऊच्या नेतृत्वाखाली जी विकास आपण आपण सत्यदीशच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल तिथं आपण पाहतो का ज्या रमाबाई योजनेतून घरकुला मोठ्या मागासवर्गीय समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये देण्याचं काम केलं आज आपण मागच्या वस्तीमध्ये जर गेलो तर जी पन्नास वर्षाची अवस्था होती ती आजही ती अवस्था आपल्याला पाहण्याला मिळण्याचं काम निश्चितपणे होत आहे मी आपल्याला या निमित्ताने एक सांगू इच्छितो आता सगळं आपण आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर बायला न्याय देण्याचं काम आमच्या मागासवर्गीय समाजाला शंभर टक्के देण्याचा निश्चितपणे करण्याचा त्यांना जे काय आपण आता आपण पाहतो त्या घरामध्ये राहावं लागतं की ला जर घरामध्ये राहण्याची गरज वाटणार नाही आपण देशाच्या पर पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली जे मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळतोय त्याचा विकास करण्याचं काम केलं जाईल पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल देण्याचा प्रश्न असेल रस्त्याचा अंतर्गत असणारा प्रश्न असेल किंवा आज आपल्याला पाहतो का जे काय आपल्या गार्डनचा प्रश्न असेल ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न असेल हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करण्याचं काम करणार आहे कारण आता आपण पाहतो आता ह्या विजय आठळे परंतु आता विजय आठळ असताना हे त्यांच्या लक्ष मध्ये आले आज आपण आता रॅलीमध्ये जे काही तरुण मंडळी सहभागी झाली लगेच आज संध्याकाळची कोणला तरी फोन करायचा बोललं तरी <laughs> वाईट वक्तव्य बोलायचं कोणाशी तरी दादागिरी करण्याचं काम करायचं बोललं तरी दबाव आणण्याचा प्रयत्न करायचा काही आपण पाहतो तरुणीने आमचे व्हिडिओ ठेवले त्यांना धमकी दिली का आता व्हिडिओ ठेवल्यानंतर आता तुमच्याकडे पाहून घेतो तुम्हाला दाखवण्याचं काम करतो काहीचा आपण तरुणा पाहिलं रामाचाही व्हिडिओ ठेवला परंतु रामाचा हिडिओ सुद्धा त्यांना झाला नाही आता रामापेक्षा शिवाजी महाराजापेक्षा हे एक काही कुठले मोठे लागून गेलेले नाहीत म्हणून मी आपल्याला सांगतो का तर रामाचा व्हिडिओ जर कदाचित तुम्ही काढणार असेल तर आता तुम्ही मला स्वतः नक्कीच हिंदू नाही आपण ही गोष्ट नक्कीच त्या ठिकाणी सांगण्याचं काम केलं पाहिजे आणि हिंदू जर असते तर त्याचा स्वाभिमान नक्की आपल्याला राहिला असता तुम्हाला काही कुठल्या प्रकारचा स्वाभिमान राहिला नाही मताच्या राजकारणामध्ये मा तुम्हाला काय हिंदू काय आपल्याला दिसण्याचं काम होत नाही तुम्हाला असं वाटलं आपण जर कदाचित हिंदूची बाजू जर घेतली तर इतर समाजाचे मत आपल्याला मिळणार नाही याच्यातून ही सिद्ध होण्याचं काम नक्की निश्चितपणे होत आहे परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो आता राज्यामध्ये तर सरकार सत्ता येण्याचं काम होणार आहे आणि मग तुम्हाला सांगतो आता हे जे काही दादागिरी दमदकी जी आहे उपमशाही जे केली जाते आणि याचा खोल खोल मी आता आपल्याला माहिती म्हणून सांगतो का त्याचा खोल खोल तुम्हाला सांगतो का ज्या दिवशी आपली प्रचाराचे जे काय आपला समारोप शहरामध्ये सभा होईल त्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा खुलासा तुम्हाला पाहायला मिळण्याचं काम होईल केली के कोणला दादागिरी केली कोणला आपल्याला प्रेशर वापरायचं काम केलं उमेदवारही करतो आणि उमेदवाराच्या वडील आता वयाच्या तर थोडाफार विचार करण्याची आवश्यकता आहे ते सुद्धा दमदाटे आणि दादागिरी करण्याची भाषा करतात आणि आम्हाला गुंड म्हणून मानतात आता खरे गुंड कोण येतं खरे गुंड आपल्याला कोण येतं हे तुम्हाला आता तो सामानच्या दिवशी टक्के दाखवण्याचं काम निश्चितपणे करण्याचं काम केलं जाईल एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि कार्यकर्त्याला सांगतो तुम्ही आता घाबरू नका आम्ही जर या सगळ्या शब्द गोळ लोकांच्या भांडवल केलं जातं क्षयणीनुसार दंड फापडला आता आमचा तीन पेड पडून आमचा पहिलं आपण माहिती घरामध्ये आलेली आणि आम्हाला त्या क्षेत्राची आवड आहे आणि जो आता चांगला असतो व्यायामानिक चांगला असतो तो दंड ठोपण्याचं काम करतो आता दंड फापण्याचं जर वाईट असं तुम्हाला कधी जोर आहे का कसे काढायचे हे माहित नाही बैठकी काढायचे माहिती नाही त्याच्यामुळे तुम्हाला दंड फापण्याचं अवघड वाढतं आणि त्याचा प्रचार आपण राऊडीवर करण्याप्रकारे प्रयत्न करतात कारण काम केलं आम्हाला राव आता पंधरा वर्ष इथं आपल्याला संधी दिली आता दंड कोणावर सोपले हे सर्व राव रिकारे का जनतेला ही कल्पना हे माहिती आणि तुम्ही घाबरण्याचं काम अजिबात करू नका एकदा माताची भीती बंद होऊ द्या मग आपल्याला तुम्हाला सांगतो जो आज दादमदा हुकुमशाही करीत असाल त्याला आपण त्या पद्धतीनेच उत्तर द्यायचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम करू एवढा <प्राग> तो एवढीच बाकी राहिली स्वतःचे कपडे फाडून घेते आणि ते मंत्री करीन राजेभाऊने आमचे कपडे फाळले आता सुद्धा काढण्याची शक्यता नाकारता येणार नाही काय करतील सांगता येणार नाही त्याच्यापेक्षा आता आपण थोडस सावधगिरी पाळा आपण सगळेजण तोपर्यंत जरा संयम पाळा हे फक्त आता तेवढंच भांडवल पाहते तेवढ्या भांडवलावर आपल्याला काही जर कदाचित आणि काहीतरी यश मिळालं तरी मिळाल एवढी त्यांच्या डोक्यामध्ये कल्पना आहे परंतु तशी काही कुठली गोष्ट आपल्याकडून कुठली गोष्ट करायची नाही परंतु आता त्याने जर काही गोष्टी जर केली तर आपण कायदेशीर मार्गाने जाण्याचं काम करू आणि वीस तारखेला त्याचं उत्तर मात्र आपल्याला त्यांना देण्याचं काम नक्की निश्चितपणे करू एवढंच सांगतो आणि